सहकारी साखर कारखान्याची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभेच्या व्यासपीठावर उपस्थित आदरणीय संस्थेचे चेअरमन माननीय गायकर साहेब, प्रथमतः त्यांच्या आजारपणाचं आणि जे काही निधन झालेलं आहे त्याच्याकरता या ठिकाणी अगस्त्य महाराजांना प्रार्थना करतो, त्यांना लवकरात लवकर आयुष्यात या सगळ्या आजारातून बरं व्हावं याकरता यांच्याबद्दल विशेष या ठिकाणी चिंतन करतो. त्याचबरोबर या मंचावर उपस्थित सर्वच व्यासपीठावर उपस्थित सर्वच संचालक तथा या सर्वसाधारण सभेसाठी खास करून उपस्थित असलेले आदरणीय सावंतसाहेब, त्याचबरोबर कैलासराव वाकचौरे साहेब, माननीय मच्छिंद्र धुमाळ, त्याचबरोबर गिरजाजी जाधव, अमितजी भांगरे, माननीय विजय देशमुख साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्वच उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः ज्यांना या ठिकाणी पुरस्कार प्राप्त झाले त्यांचं खऱ्या अर्थाने खूप सारं त्यांनाही शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आज आपण पाहत असाल का 31वे वर्ष या ठिकाणी आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं होतं आणि 36 वर्ष आपल्याला या ठिकाणी या कारखान्याला होत आहेत. आणि मग या सर्व पार्श्वभूमीवरती आपण बघतोय का मला कुठलीही, मी आता प्रथमतः आपल्या सर्वांना सांगू इच्छितो का राजकीय कुठलं भाष्य होणार नाही आहे, त्याच्याकरता आपण सर्वांनी याची दक्षता घ्यावी. फक्त एका गोष्टीचं मला खेद वाटलाय का प्रथम सुरुवातीला या ठिकाणी अहवाल वाचन झालं, त्या अहवाल वाचनामध्ये या ठिकाणी जे 94 कोटी NFCDCचे आलेले आहेत त्याच्यामध्ये जर उल्लेख झाला असता माननीय केंद्रीय मंत्री अमितभाई शहा, त्याचबरोबर या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब. अजितदादा पवार साहेबांचा उल्लेख झाला, परंतु या मान्यवरांचा उल्लेख होणं तितकं गरजेचं होतं, तो दर उल्लेख झाला नाही त्याबद्दल माझ्या मनात एक खेद देखील व्यक्त करतो. कारण की या ठिकाणी आपण बघतो का ज्यावेळेस एक एक रुपया या ठिकाणी आपल्या शेतकऱ्याचा खिशातून जायची वेळ येते त्यावेळेस आपण सर्वसाधारण सभेमध्ये येऊन मांडतो आम्हाला बाजार भेटला पाहिजे, परंतु या ठिकाणी हे उद्योग व्यवसाय वाढायच्या दृष्टिकोनातून 94 कोटी रुपयासारखी एवढी मोठी रक्कम आपल्या कारखान्याला या ठिकाणी देऊ केली. ही देऊ करत असताना मगाशी अमितजींनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे का त्यावेळेस अनेक अडचणी तयार झाल्या होत्या, नुकत्याच निवडणुका झाल्या होत्या, परंतु या निवडणुका झाल्यानंतर देखील वंदनीय मधुकरराव पिचड साहेबांनी या ठिकाणी भूमिका घेतली. आदरणीय गायकर साहेब त्यांना भेटले, बोलले आणि त्याच्यानंतर चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलले आणि त्यानंतर या ठिकाणी आपण पाहत असाल हा 94 कोटी रुपयाचा जो काही प्रस्ताव होता हा केंद्राकडे या ठिकाणी गेलेला आपल्याला पाहायला भेटतं आणि केंद्राकडून खऱ्या अर्थाने हे पैसे आपल्याकडं आलेले आपल्याला पाहायला भेटतात.
हे सगळं सांगत असताना एकीकडे आपण बघतोय का प्रशासनावरती बरेचशा चर्चाही होतात आहे, टीका टिप्पणी होते. शेवटी काम करणारा माणूस आहे आपण, मी या गोष्टीचं म्हणतोय की जे काम करणार आहेत, काम करताना एखाद दुसरे चूक होते, त्या चूक सुधारणा झाली पाहिजे. गायकर साहेब, मगाशी पहिलाच विषय निघाला, अहवाल वाचनामध्ये सुधारणा सांगितल्या. सुधारणा करत असताना मला देखील अतिशय खेदजनक बाब वाटली की आपण कारखान्याचे चेअरमन म्हणून खेद व्यक्त केला, परंतु वस्तुस्थिती ही आपली चूक नाही आहे, ही चूक आहे ती संबंधित विभागाची. त्या विभागाच्या लोकांना या ठिकाणी माझं आपल्याला विनम्रपणे या ठिकाणी नम्रपणे विनंती आहे का जे या ठिकाणी ज्यांच्याकडून, कारण की अकाउंट विभाग हा अतिशय महत्त्वाचा आहे. आज जी काय आपण सर्वजण बसलोय, अहवाल घेऊन बसलेलो आहे, ते अहवाल याच्याकरता घेऊन बसलेलो आहेत की वर्षभर जे काही कामकाज झालेलं आहे त्या कामकाजावरती काय चांगलं काय झालं, वाईट काय झालं, कुठं चुकलं, आणि याच्या बाबतीतला प्रत्येक शेतकरी, प्रत्येक कष्टकरी शेतकरी, ऊस उत्पादक या ठिकाणी येतोय आणि सांगतोय या या चुका झाल्या, तिथं सुधारणा झाल्या पाहिजे. परंतु ज्यावेळेस एखाद्या एका संस्थेचं मी देखील अध्यक्ष म्हणून काम पाहतोय आणि अध्यक्ष म्हणून काम पाहत असताना त्या गोष्टीचं मलाही जाणीव आहे का ज्यावेळेस एखादा अहवाल आपण वार्षिक मिटिंगचा छापतो त्या अगोदर या ठिकाणी कच्चं जे काय असतं ते कच्चं आपण या ठिकाणी दोनदा तीनदा तपासून घेतो, त्याच्यामध्ये काही चुका आहेत का काय, आणि चुका राहिल्या असतील तर त्या चुका सुधारण्याकरता या ठिकाणी संबंधित विभाग या ठिकाणी काम करत असतात. मग या ठिकाणी दोन गोष्टी आहेत. मग त्याच्यामधल्या जर चुका सुधारण्यामध्ये आपले अधिकारी सक्षम असतील आणि त्यांनी सुधारून जर अहवाल छापणाऱ्यांनी जर चुका केलेल्या असतील तर मग अहवाल छापणाऱ्यांचे देखील पैसे देऊ नका, अशी आपल्याला देखील या निमित्ताने विनंती आहे. का ज्या पद्धतीने शेतकरी एक एक रुपया या ठिकाणी, कष्टकरी शेतकरी या ठिकाणी एक एक रुपया या ठिकाणी सांगतो का आम्हाला 2 रुपये या ठिकाणी वाढ करून दिले पाहिजे, परंतु या ठिकाणी आपण सर्वजण सांगतो की अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत, अडचणीमुळे या ठिकाणी आपण बाजारभाव या ठिकाणी इतर कारखान्यांच्या तुलनेत गेले 2-3 वर्ष सातत्याने आपण या ठिकाणी कमी घेतोय आणि हे कमी घेत असताना कुठेतरी या ठिकाणी नियोजनाचा बाब ही आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी येते. पर्वतांना आपण या ठिकाणी सांगत असताना नक्की या गोष्टीचं सांगू इच्छितो का ज्यावेळेस या सर्व गोष्टी आपण मांडत होतो, मांडत असताना एक गोष्ट या ठिकाणी चुकलेली दिसलेली आहे का ज्यावेळेस या ठिकाणी प्रशासनाकडून काही गोष्टींचं चूक होते, आपण या ठिकाणी सर्व गोष्टी सांगितल्या आपल्या प्रास्ताविकामध्ये का या ठिकाणी अशा अशा गोष्टी आहेत, 2 पैसे आपण शेतकऱ्याला हे दिले, 2 पैशाचं हे कामगारांना आपण या ठिकाणी थांबवलं असेल किंवा कमी पगारावरती थांबवलं असेल, परंतु 2-3 गोष्टी माझ्या समोर या ठिकाणी दिसायला आलेल्या नाहीत, ते आपण या ठिकाणी उल्लेख करणं गरजेचं होतं. का या वर्षभराच्या कालखंडामध्ये आपल्या या संचालक मंडळाकडून या ठिकाणी आपल्या या आर्थिक बचत व्हावी या दृष्टिकोनातून काय पावले उचलले गेलेत याच्या बाबतीतली थोडीशी तुलना किंवा त्या बाबतीतली माहिती कदाचित या आमच्या सभेला दिली असती तर कदाचित आपल्यावरचा आणि आपल्या संचालक मंडळाचा जे काही आमच्या मनामधले, मी त्याला वेगळा शब्द म्हणतो का दोष म्हणतो किंवा त्याला राग म्हणतो, तर हा राग या ठिकाणी आला नसता. कदाचित आपण या गोष्टी सांगितल्या असत्या की आमचं या ठिकाणी संचालक मंडळांनी या वर्षभराच्या कामकाजामध्ये या ठिकाणी हे पावले उचललेत आणि या पावले उचलल्यामुळे या ठिकाणी 2 पैसे आमचे सेव्हिंग झालेत आणि या सेव्हिंग झाल्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या भाग्यलक्ष्मीला एक थोडासा का होईना हातभार या ठिकाणी लागला. हे सांगितलं असतं तर नक्की आम्हाला या ठिकाणी आनंद व्यक्त केला असता. आज आपण बघतोय का एकंदरीत सर्व बाबतीमध्ये आम्ही सल्ले द्यायला आलेलो नाही साहेब, सर्वात महत्त्वाचे आम्ही सुद्धा या ठिकाणी आपल्या शेवटी ही भाग्यलक्ष्मी मगाशी आम्ही जे म्हटले माझ्या अगोदरही सगळेजण म्हटले आणि सगळ्यांची एकच इच्छा आहे का ही अकोला तालुक्याची भाग्यलक्ष्मी आहे, ही भाग्यलक्ष्मी कुठेही कुठल्याही बाबतीत तिला गालबोट लागता कामा नये. आणि मग त्याच्याकरता या ठिकाणी आपण पाहत असाल का वंदनीय साहेबांनी आम्हाला या ठिकाणी सातत्याने सांगितलं का या बाबतीतली कारखान्याच्या बाबतीतल्या गेल्या 3 वर्ष मिटिंगा झाल्या, या 3 वर्षाच्या मिटिंगांमध्ये आमच्यातर्फे ही भूमिका मांडण्यासाठी प्रकाशराव या ठिकाणी फक्त एकमेव पाठवायचो का कुठेही या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं गालबोट लागायला नको, त्याच्यातली आमची काय भूमिका वेगळी आहे किंवा काय आहेत, कुणाला काहीतरी चर्चा येते किंवा आम्ही एखादी भूमिका मांडली त्याचं दुसरं काहीतरी रूपांतर झालं किंवा चर्चा कुठेतरी वेगळी झाली आणि या वेगळ्या चर्चेमुळे कुठेतरी या भाग्यलक्ष्मीला गालबोट लागते असं कुठं वाटू नये. या दृष्टिकोनातून साहेबांनी त्यावेळेस सांगितलं, सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि बैठक घेऊन सांगितलं, प्रकाशराव नवले साहेब तुम्हाला जुना अनुभव आहे, या ठिकाणी तुम्ही चेअरमन व्हाईस चेअरमन म्हणून काम केलेलं आहे आणि हे काम केल्यानंतर तुम्हाला ज्या काही आपल्याला ज्या काही अडचणी आहेत, ज्या त्रुट्या आहेत किंवा त्याच्यातल्या ज्या काही बदल सुचवायचे असतील ते तुम्ही वार्षिक मिटिंगला जा आणि त्या ठिकाणी बदल सुचवा. गेले 2 वर्ष 3 वर्ष या ठिकाणी प्रकाशराव सातत्याने येतात, मांडतायत. मांडत असताना आमची ही भूमिका होती का सांगितल्यानंतर त्याच्यातल्या काहीतरी बदल किंवा त्याच्यातले मी म्हणतो आम्ही सगळे 100 जण सुचवतो, 100 नवीन प्रश्न सुचवत असाल पण 100 मधून 5 जरी अंमलबजावण्या जर झाल्या तर नक्की या ठिकाणी कुठेतरी या भाग्यलक्ष्मीला पुढे जाण्यासाठी खऱ्या अर्थाने काम होईल. मला आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे का साहेब आपण सातत्याने आता या ठिकाणी आपण जसं मी म्हणतो की केंद्र सरकारचा, जसं मी म्हटलं की केंद्र सरकारचे आभार मानलेत तसे खरोखर या तालुक्यातील शेतकऱ्यांचे देखील मी आभारच मानतो का त्यांनी या ठिकाणी बाजूच्या इतर कारखान्याच्या तुलनेमध्ये खऱ्या अर्थाने अतिशय कमी बाजार घेतले तुलनेने आपल्याला या ठिकाणी, आणि मग त्यांचे देखील आभार मी या निमित्ताने मानतो का त्यांनी देखील सामंजस्य भूमिका दाखवली का आपली ही भाग्यलक्ष्मी आहे ती टिकली पाहिजे, पुढे वाढली पाहिजे या दृष्टिकोनातून 2 रुपये कमी घेतले असतील परंतु याच कारखान्याला त्यांनी या ठिकाणी ऊस पुरवलाय, ही देखील खरोखर अतिशय चांगली गोष्ट आहे. पण या गोष्टी इथपर्यंत थांबून चालणार आहे. आता कुठेतरी आपल्याला या ठिकाणी आम्ही या गोष्टी म्हणतो का पुढं चलून कुठेतरी याच्यावरती बदल बदल म्हणजे काय मी म्हणत नाही का लगेच रातोरात काहीतरी जादूची काडी फिरवली आणि सगळं काही व्यवस्थित होईल या बाबतीतला मी म्हणत नाही, परंतु कुठेतरी आपण म्हणतो ना, मगाशी प्रकाशरावांनी सांगितलं, विजय साहेबांनी सांगितलं का एकंदरीत आपल्याला या ठिकाणी जे काही बचतीचे मार्ग हे या ठिकाणी कुठेतरी स्वीकारायला लागणार. का खरोखर आपल्याला एकंदरीत संपूर्ण प्लॅन, फ्लोअर प्लॅन आपल्या समोर पाहिजे का या वर्षीचा गाळप करत असताना आपल्याला समोर गाळप करत असताना आपल्याकडे असलेले निधी, त्यानंतर आपल्याला कुठं कुठं कशा कशा पद्धतीने खर्च करायचा आहे, कुठं पैसा वाचवता येतील, कुठं आपल्याला लेबर या ठिकाणी कमी करून किंवा काय यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून दोन पैसे जास्त जास्त बाजारभाव या ठिकाणी शेतकऱ्याला देता आला पाहिजे. या खऱ्या भावनेने खऱ्या अर्थाने हा पूर्ण फ्लोअर प्लॅन अतिशय मायक्रो पद्धतीने, मायक्रो लेवल पद्धतीने या ठिकाणी तयार झाला पाहिजे. ज्या ज्या अडचणी आहेत, जिथं जिथं चुकीचं वाटतंय त्या चुकीच्या गोष्टी तात्काळ या ठिकाणी बदल झाला पाहिजे. चांगली माणसं आहेत ती या ठिकाणी घेतली पाहिजेत आणि या चांगल्या माणसांच्या बरोबर घेऊन खऱ्या अर्थाने हा आपला अगस्ती सहकारी कारखान्याची भूमिका किंवा अगस्ती सहकारी कारखाना या ठिकाणी मी वाचवा म्हणत नाही, पुढं नेण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने काम झालं पाहिजे, एवढीच आजच्या या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. खऱ्या अर्थाने बोलायचं खूप काही होतं, परंतु आज वेळही भरपूर झालेला आहे. परंतु आपण सर्वांनी या ठिकाणी मला बोलायला संधी दिली, त्यानंतर सर्व उत्पादकांनी देखील हे ऐकून घेतलं, कारण की जवळपास आपली 2 वाजता सभा सुरू झालेली आहे आणि 1 वाजता सभा सुरू झाली आणि जवळपास 5 वाजलेले आहेत, जवळपास 4 तास आपली सभा चालू आहे. त्याकरता आपल्या सर्व उत्पादकांचे देखील मी खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो आणि भविष्यकाळात या ठिकाणी ही भाग्यलक्ष्मी टिकावी, वाढावी, याच्यामध्ये या ठिकाणी चांगलं रूपांतर व्हावं, चांगलं अडचणी ज्या आहेत त्या अडचणीतून बाहेर पडावं, याच्याकरता ज्या ज्या वेळेस या ठिकाणी गायकर साहेब तुम्ही सांगाल त्या त्यावेळेस आम्ही तुमच्या सर्व बरोबर आहोत आणि ही भाग्यलक्ष्मी पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने काम करू, एवढंच आपल्याला या निमित्ताने सांगतो. कुठलीही, कारण की आमची ही भूमिका आहे. मगाशी मांडत असताना सगळ्यांनी सांगितलं का एक सूचना देखील मांडली, कोणी माधवरावांनी एक सूचना मांडली साहेब, अतिशय चांगली सूचना आहे. त्याच्यामध्ये का जे काही चर्चा होते या चर्चा झाल्या, त्याच्यातले काही सुझाव असतील, काही बदल असतील किंवा काही सूचना असतील, ज्यात आम्ही म्हणत नाही का 100% सगळ्या सूचना घ्या, त्याच्यातल्या चांगल्या सूचना आहेत त्या चांगल्या सूचना घ्या, त्याच्यावर अंमलबजावणी करा आणि महिन्या 2 महिन्यानंतर का होईना त्याच्यावरती कुठेतरी आपल्याला ठरवा का वार्षिक मिटिंग बोलायची, काय करायचं, परंतु ज्यांच्या ज्या सूचना आलेल्या असतील त्या सूचना दिलेल्या माणसांना किमान त्या ठिकाणी बोलून घ्या आणि या पद्धतीचे बदल झालेले ते आपण या ठिकाणी पुढे चलून ही भाग्यलक्ष्मी वाचवण्याकरता खऱ्या अर्थाने काम करतोय, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.